नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल. मी माझ्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे करायला चाललो आहे. हा पटवा सरांची गाडी दाखवतो. काय तुला काय माहिती आहे बाबा, खूप खूप अतिशय संघर्ष करून करून इथपर्यंत पोहोचलोय. हा आमचा मित्र विनायक भिंगारेच्या घरी जायचा रस्ता आणि हा तो गाडी चालवणार Vinayak. School friend, always school friend. मस्त आहे रे का. नमस्कार. रात्रीला प्रवास केला, आला बाबा घ्यायला. रात्रीला 10, 10:30च्या दरम्यान पोचलो, आलो घ्यायला तो विनायक. रात्रीला झोपलो, जस्ट आता उठलो. चेहरा सुजला असा थोडासा, केस एकदम बिपरलेले. तुम्हाला ना त्याचं घर दाखवतो, गावचं घर मस्त बनवलं. आणि हा आपला झिपर नवीन घेतलेला. आजूबाजूचं निसर्ग पण खूप छान आहे, त्याचं दाखवतो बरोबर. हा त्याचं घर.
घर खूप चांगल्या प्रकारे मस्त दोन्ही बाजूला झाडं बिडे चांगल्या प्रकारे घर सजवले. तुम्हाला तो पण दाखवतो. भेटला एकदाचा विनायक रात्रीला. किती वाजता भेटला रे तू? हा, 9 वाजता, 10 वाजता भेटला, 10 वाजता.
8-9 वाजता.
त्याचं घर दाखवलंय. कसं वाटतं विनायक, तिकडच्या जीवनामध्ये इकडच्या जीवनामध्ये काय फरक जाणवतो?
मग गावाकडचं जे वेगळंच आहे ना, किती गेलं तर.
बोलण्याची भाषा पण बदलली पाहिजे. पेन बिन लावलाय खिशाला, पेन बिन लावलाय विनायक भाई, भारी आहे. चल अजून समोर दाखवतो, समोर बघा. बाकीचं आपण सगळे कॅप्चर करू आजच्यासाठी.
हॅलो, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना एक सूचना आहे. या ठिकाणी एक मोबाईल मंगल कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ गेटजवळ सापडलेला आहे. तो या ठिकाणी जो कोणाचा असेल त्यांनी कृपया स्टेज.
असं केलं ना, फाटत नाही कॉपी.
समोर दोघांनी समोर पाहिजे.
नमस्कार, आजचा शेवटचा दिवस. फायनली ज्या गोष्टीसाठी आलेलं त्यांचं लग्न झालेलं आहे. झालं लग्न एकदाच. हा एक्सपिरियन्स सुरू वाटतंय का झालेलं लग्न? खरं तर चेहऱ्यावरचा आनंद दिसतो.
समोर घे ना जरा, जवळ.
ठीक आहे, बोल कसं वाटतंय तुला रे ईशा?
भारी वाटते.
समजेलच आता 4 दिवसानंतर.
वेळ आपण कपलचे फोटो घेऊन घ्यायचे का?